श्रीस्वामी समर्थ मंडळी एका छोट्याशा गावात एक मुलगा राहत होता घरात फक्त एकच माणूस त्याची आई गरीब घर पण तिच्या प्रेमात कधीच कमी नव्हतं एक दिवस मुलगा रागात होता त्याला वाटत होतं की आयुष्य त्याच्यावर अन्याय करतंय आणि रागाच्या भरात तो आईला म्हणाला तू माझ्यासाठी काय केलं आई काहीही बोलली नाही फक्त शांत नजर टाकली आणि रात्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन बसली डोळ्यातून सारखं पाणी येत होतं ओटांवर एकच शब्द माझ्या लेकराचं मन शांत करा स्वामी त्याच्या वाटेला प्रकाश द्या दुसऱ्या दिवशी त्या मुलाच्या स्वप्नात एक आवाज ऐकू आला अरे बाळा ज्या हाताने तुला धरून चालायला शिकवलं त्याच हाताला तू आज प्रश्न विचारलास तो आवाज कोमल पण धार लावलेला मुलगा घाबरून जागा झाला आई झोपेच्या उंबरट्यावर होती तिच्या हातावर त्याचा हात पडला आणि तो फुटून रडला आई माझी चूक झाली मी तुझ्यावर आवाज चढवला आई हसली लेकरा राग तुमचा पण आशीर्वाद कायम माझा मुलाने आईला मिठी मारली आणि तोच क्षण जणू स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः येऊन त्या घरात शांतता ओतली होती बाळांनो आई वडिलांचा राग कधीच धरू नका जगात बाकी सर्व मिळेल पण त्यांची जागा कोणीच घेऊ शकत नाही स्वामी समर्थ धन्यवाद व्हिडिओतील कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये स्वामी माझी आई नक्की लिहा स्वामी समर्थ